Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यासाठी मी स्पेशल घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी कोकोनट मिल्कशेक ही रेसिपी. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही तयार होते आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी वाटते. तर चला मग लगेचच आपण बनवूया कोकोनट मिल्कशेक. ताज्या मलाईचं हे मिल्कशेक आहे आणि खायला खूपच टेस्टी वाटते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर हे बघा, ही जी मलाई आहे ही ताज्या नारळाची मलाई आहे. कधी मलाई थोडी हार्ड असते आणि कधी थोडी सॉफ्ट असते, तर ही थोडी हार्ड आहे, म्हणजे एक प्रकारचं फ्रेश नारळच समजून घ्या. तर याचं कवर काढून घ्यायचं. तुम्ही ताजं जे नारळ असते ते सुद्धा घेऊ शकता. तर आता हे जे आहे आपण छान किसून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास फ्रेंड्स, पहिल्यांदा आले असल्यास, पहिल्यांदा माझ्या रेसिपी बघत असल्यास marathi kitchen with manisha या चॅनलला अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता अवश्य सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. आवडली असल्यास लाईक करा. तर अशा प्रकारे मी सर्व जी ही मलाई आहे किसून घेत आहे. तर हे बघा, किसून घेतलेली आहे ही मलाई. आता आपण ही मिक्सरमध्ये टाकायची आहे. साहित्यसुद्धा अगदी दोन ते तीन साहित्य आहे. मोजक्या साहित्यामध्ये हे मिल्कशेक तयार होतं. आणि आता मुलांना उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या लागलेल्या आहेत शाळेला, तर मुलांना असं काहीतरी वेगवेगळं चटपटीत पौष्टिक खायला हवंच असतं. तर मुलांना आपण घरच्या घरी असं मिल्कशेक करून देऊ शकतो. तर ताज्या मलाईच्या किसमध्ये मी थोडं दूध टाकून हे छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे गाळणीमध्ये छान असं गाळून घ्यायचं आहे. आपल्याला ही प्रोसेस दोन ते तीन वेळा करायची आहे. गाळल्यानंतर हा जो गाळणीमध्ये ही जी मलाई उरते ती पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये टाकायची आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे आणि दोन ते तीन वेळा आपल्याला असं छान असं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि शेवटी ही जी मलाई वाचलेली आहे ती पुन्हा आपण मिक्सरमध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण इथे टाकूया थोडं विलायची पावडर आणि अर्धा कप दूध टाकूया आणि दोन छोटे चम्मच, दोन ते तीन छोटे चम्मच साखर टाकूया आणि पुन्हा पुन्हा मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. तर हे बघा, हे पुन्हा मी मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पुन्हा मिक्सर गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे.
तर साध्या मिल्कशेकपेक्षा अशा ना ताज्या नारळाच्या मलाईचं हे जे मिल्कशेक आहे खूपच टेस्टी वाटते. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलेला आहे आणि मला याची टेस्ट खूपच आवडली, खूपच भारी टेस्ट वाटली. तुम्ही नक्की करून बघा आणि I hope की तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर हे बघा, हे छान असं असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. संपूर्ण हे जे मलाईचं दूध आहे छान असं तीन ते चार वेळा मिक्सरमध्ये फिरवून फिरवून संपूर्ण दूध काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे दूध मी सर्व काढून घेतलेलं आहे मलाईचं. आता आपल्याला हे एका ग्लासमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया, हे बघा, एक चमचा आईस्क्रीम आहे. हे हे आईस्क्रीम या मिल्कशेकमध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाका किंवा असं सुद्धा हे मिल्कशेक छान वाटतं. थोडं काजू आणि बदाम पिस्ताने मी छान गार्निश करत आहे. आणि हे चॉकलेट स्टिक आहे, मुलांची फेवरेट. म्हणजे आपलं कोकोनट मिल्कशेक दिसायला सुद्धा खूप छान दिसेल आणि मुलांना आवडेल सुद्धा. तर हे बघा, मिल्कशेक तयार झालेला आहे, किती छान दिसत आहे आणि टेस्टी सुद्धा आहे. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा.